हे 3 महिन्याचा कोर्स पूर्ण करून सुद्धा माझा पित्ताचा त्रास कमी झालेला नव्हता. दररोज मी ओमेज खाल्ल्याशिवाय मला जमत नव्हतं. मग सरांनी ते शिबिर घेतल्यानंतर मी BOLSHETTE सरांना भेटलो. बने सर तर दुसरीकडेच होते. BOLSHETTE सराला म्हणलं, सर असं असं मला पित्ताचा त्रास आहे आणि डोळ्याचा बी त्रास आहे, चष्मा, डोळे जळजळ करतात, मोबाईल आपण जास्त बघतो. सरांनी 2 ड्रॉप दिले आणि क्युरॅसिड म्हणून बॉटल दिली आणि तुळशी डायजेस्ट दिली. तेवढं घेतल्यानंतर मला फार चांगलं वाटलं. चांगलं वाटल्यावर मी सरला स्वतः म्हणलं की सर मला जॉईन व्हायचे आणि सरनी जॉईन केले. सरनी मला सांगितले की बाबा मी दयानंद कॉलेजला प्राध्यापक आहे. असं मला खोटं वाटलं, कारण प्राध्यापक असलेला माणूस कशाला रस्त्यावर उभारून शिबिर घेईल मला. हे मला त्या दिवशी सरांचं खरं वाटलं नाही, कारण नेटवर्किंगमध्ये लोक जास्त खोटं बोलतात, म्हणजे असते थोडं पण सांगतेच जास्त. तसं मला काय वाटलं की असतील बुवा, शिक्षण झालं असेल, आता माझं पण MA झाले, पण मी प्राध्यापक आहे का नाही. मला वाटलं शिकलेले असते पण प्राध्यापक नसते. मग सरनी मला म्हणले की तुम्ही जॉईन व्हा आणि जॉईन झाल्यानंतर तुमचं 1 रुपयाचं नुकसान मी होऊ देणार नाही. तुम्ही आता 8,500 रुपये गुंतवून जर तुम्ही हे माल घेतला आणि जॉईन झालो तर तुमचं माल पूर्ण कटवून द्यायची जबाबदारी माझी. फक्त तुम्ही काय करा, एका दिवशी मला एका गावात घेऊन चला. मग मी सरला काय म्हणलं, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सरनी मला फोन केले. मी म्हणलं सर जाऊ. बाजूला आमच्या गौर म्हणून एक गाव आहे, त्या गौर गावात मी सरला घेऊन गेलो. तिथे गेल्यानंतर रस्त्याच्या कडेला उभारून सर बोलले. मग बोलल्यानंतर तिथं बिझनेस झाला, ते आमचे पैसे निघाले, ते भाग वेगळा. पण मला एक कौतुक वाटलं, नंतर मी पूर्ण माहिती काढलो तर खरंच सर दयानंद कॉलेजला प्राध्यापक होते. आणि मला एक कौतुक सरांचं असं वाटलं की एवढा मोठ्या पगारीचा माणूस, एवढा वेल शिकलेला, रस्त्यावर उभारून शिबिर करतोय, मग आपल्याजवळ तर काहीच नाही, आपण तर तेवढे मोठे पण नाही, आपण एक साधी बेकरी चालवतो. मग एवढा 2-2.5 हजार लाख रुपये पगार असलेला माणूस जर हे काम करते तर आपण का करू नये? एक प्रेरणा त्याच्यापासून मला भेटली. आणि मग सरांनी मला 2-4 शिबिर सोबत घेऊन गेले. BOLSHETTE sir होते आणि बने सर, या दोघापासून मी कसं बोलायचं, काय बोलायचं काय नाही ऑब्झर्वेशन केलं एक 4-8 दिवस. आणि नंतर 9व्या 10व्या दिवशी साऊंड एक बॉक्स घेतला. सरला म्हणलं सर आता माझं मी घेणार. माझं मी साऊंड बॉक्स घेतला आणि साऊंड बॉक्स घेऊन मी माझ्यासोबत एक पार्टनर घेतला, सुनील डोंगरे म्हणून माझा मित्र आहे, त्याला जॉईन केलं. त्याला सोबत घेऊन पहिल्या दिवशी आमच्या बाजूला तुपडी म्हणून गाव आहे, त्या गावात गेलो. पहिलाच दिवस आमचा. आणि दोघंच, आता अगोदर हे दोघं होते, आम्हाला काही काम नव्हतं, आम्ही फक्त ऐकायचं काम करायचं. आणि बने सरचं ह्या दोघांचं भाषण झालं की सगळं गाव ते तुटून पडायचं औषधं घ्यायला. मी म्हणलं आपल्याला तेवढं नाही व्हायचं, थोडं होईल, चला म्हणून एका तुपडी म्हणून गाव आहे तिथे गेलो. तिथं पहिल्यांदा शिबिर केलं. शिबिर केल्यानंतर त्या दिवशी आमचा 5-6 हजार रुपयाचा बिझनेस झाला. 6,000 रुपये काहीतरी झाले. खुशी वाटली, 6,000 रुपये एका तासामध्ये 6,000 रुपये आले.
मग 6,000 रुपये आले, खुशी वाटली, ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी असं करत करत 8 दिवसात मी 50,000चा माल सेल केला. तिथून माझा कॉन्फिडन्स वाढला. मग सरला मी फोन केलो नाही, या म्हणलो नाही, माझं मी काम सुरू केलं. आज चांगल्या पद्धतीनं करतोय. तर मला एवढंच सांगायचं आहे की हे प्लॅटफॉर्म जे IMCचं आहे, आता हजारो कंपनी आहेत मार्केटमध्ये आयुर्वेदाच्या, अनेक कंपन्या तुम्हाला भेटतील, अनेक जण येऊन भेटतील, आमचं असं आहे तसं आहे. पण IMCचं आता सरांनी म्हणले, चौधरी सरांनी, की एक हायवे तयार केला आहे. म्हणजे ह्याची एवढी ॲडव्हर्टाईज झालेली आहे, एवढ्या लोकांनी वापरलेलं आहे. तुम्ही कुठेही जा, मी कर्नाटकाच्या काही गावात गेलो, तिथं सुद्धा लोकांनी IMC बघून, अरे IMC लई भारी आहे. म्हणजे कुठेही जावा तुम्ही, IMCला ओळखत नाही असं तुम्हाला क्वचितच एखादं गाव जिथं दिसेल जिथं IMC माहिती नाही. म्हणजे कंपनीविषयी काही सांगायची आपल्याला गरज नाही. एवढी चांगली कंपनी, एवढी मोठी कंपनी आपल्या हातात आहे. तर ह्याचा चांगला वापर आपण आपल्या क्षमतेनुसार आपण किती वापर करून त्याचा फायदा आपल्याला करून घेऊ शकतो ते आपल्या कौशल्यावर. आणि कौशल्य देवानं प्रत्येकाला दिलेलं आहे. आपण काय त्याला फक्त बाहेर आणत नाही. प्रत्येकाला टॅलेंट दिले देवानं, प्रत्येकाला बुद्धी दिले, पण त्याचा